SARKAR JAY KHANDESH. SARKAR JAY KHANDESH या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्या वेळेस आपण जन्माला येतो त्यावेळेस आपल्या आईला किती वेदना होतात, त्या वेदना मी आपल्या कविताद्वारे आपणासमोर सादर करीत आहे. आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई, आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई, आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई. मी तुझ्या उदरी असताना मला, मी तुझ्या उदरी असताना मला माझा नऊ महिने सांभाळ केला, मला नऊ महिने सांभाळ केला. आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई, आई ग आई, आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई. मी बाहेर आलो तुला वेदना झाल्या, मी बाहेर आलो तुला वेदना झाल्या, त्यातून माझ्यासाठी कशा सोसल्या ग आई, त्यातून माझ्यासाठी कशा सोसल्या ग आई. आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई, आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई. मी रडत होतो तू त्या वेदनांनी कणत होती, मी रडत होतो तू त्या वेदनांनी कणत होती. मी आलो जन्माला बाप माझा हसला, मी आलो जन्माला बाप माझा हसला, ते पाहून तुला ग आनंद ग झाला. आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई, आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई. भाईदास माळी तुझ्या चरणी, भाईदास माळी तुझ्या चरणी, अश्रुधाराने नमन करीतो ग आई, अश्रुधाराने नमन करीतो ग आई. आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई. आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई. आई ग आई तुझे उपकार किती सांगू ग माई. हे गीत आवडल्यास सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये आपल्या आईविषयी मत नोंदवा. जय सरकार.